राजधानी सातारा मराठा साम्राज्याचा सुवर्णकाळ पाहिलेली एक पावनभूमी. ऐतिहासिक, सामाजिक व शैक्षणिक पार्श्वभूमी लाभलेल्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव आणि खटाव तालुका यांच्या सीमेवरील वर्धनगड हा किल्ला आज आपण पाहणार आहोत. पुण्यापासून हा किल्ला साधारण 130 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे बँगलोर हायवेनी बरंचसं अंतर पार केल्यावर साधारण 3 तासांनी आपण कोरेगावला पोचतो. कोरेगाववरून सातारा पंढरपूर रोडमार्गे आपण गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावी पोचतो.
नमस्कार, मी बिपिन डिंगणकर स्वागत करतो तुमचं onebytwo या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सातारा येथील वर्धनगड फिरायला आलेलो आहोत. वर्धनगड हा विशेष आहे का हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. चला मग आपल्या ट्रेकिंगला सुरुवात करू आणि या गडाविषयी अधिक जाणून घेऊ.
सातारा फलटण डोंगर रांगेवरील ह्या गडाची उंची 1500 फूट आहे. गडाच्या पायथ्यापासून प्रवेशद्वारापर्यंत पायऱ्या आहेत, त्यामुळे हा किल्ला ट्रेकिंगसाठी अत्यंत सोपा आहे.
ह्या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल सांगायचे झाल्यास हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर बांधून घेतला. आणखी एक विशेष गोष्ट अशी आहे की ह्या गडावर छत्रपती शिवाजी महाराज 12 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर 1661 या दरम्यान मुक्कामाला होते.
तर साधारण 25 मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण आता मुख्य द्वारापाशी पोहोचलेलो आहोत. हे बाजूला दोन बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. इथून आतमध्ये गेल्यावरती आपल्याला प्रवेशद्वार दिसेल.
दोन भक्कम बुरुजांमध्ये गोमुखी पद्धतीने बांधलेले गडाचे प्रवेशद्वार आहे. या अशा रचनेमुळे प्रवेशद्वारावर थेट आक्रमण करणे किंवा तोफेचा गोळा डागणे अशक्य होते. प्रवेशद्वाराने आत आल्यावर गडाचे पठार लागते. इथून एका टेकडीवर जाणाऱ्या पायवाटेने वर गेल्यास आपल्याला एक शंकराचे मंदिर पाहायला मिळते. शंकराच्या मंदिरापासून काहीच पावलांवर हे पाण्याचे एक टाके आहे. इथून काही पावलं चालल्यावर एक मारुतीची मूर्तीही आपल्याला पाहायला मिळते. मारुती मंदिरापासून थोडं वर गेल्यावर आपल्याला वर्धिनी माता मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या लागतात.
ह्या मंदिराची रंगरंगोटी पाहून मंदिराचा जीर्णोद्धार नुकताच झाला असावा असे वाटते. मंदिराच्या गाभाऱ्याचे बांधकाम पाषाणाने केले असून गाभाऱ्यात वर्धिनी माता आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी विराजमान आहे. वर्धिनी मातेचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा टेकडीवरून खाली आलो. खाली येताना रस्त्यात आणखी एक पाण्याचे टाके आहे. ह्या पाण्याच्या टाक्या शेजारी काही अंतर पुढे गेल्यावर आणखी एक पाण्याचे टाके लागते. या टाक्यात कमळ आहेत. कमळ पाहून आम्ही खाली येऊन गडाची तटबंदी पाहायला सुरुवात केली. तटबंदी शेजारी असलेल्या झाडीत एक चुन्याच्या घाण्याचे चाक आपल्याला पाहायला मिळते. वर्धनगडाची तटबंदी आजही चांगल्या स्थितीत आहे. तटबंदीमध्ये ठिकठिकाणी शत्रूंवर हल्ला करण्यासाठी आपल्याला जंग्या केलेल्या पाहायला मिळतात.
तर ह्या बाजूला इथे गडाचा चोर दरवाजा आहे. आता मी इकडनं नीट खाली पहिले उतरतो आणि मग आपण आतमध्ये जाऊन बघूया.
ह्या भक्कम तटबंदीमध्ये हा इतका लहान चोर दरवाजा लांबून एखादा ओळखू शकला तर आश्चर्यच म्हणावं लागेल.
ह्या गडावर 13 जून 1701 रोजी मुघल सरदार फतेउल्ला खान याने हल्ला केला. हा किल्ला जिंकून औरंगजेबने ह्या किल्ल्याचे नाव बदलून सादिकगड असे ठेवले होते. 1704 मध्ये मराठ्यांनी थोड्या दिवसांसाठी हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात आणला. अखेरीस 1707 पासून हा किल्ला 1818 पर्यंत मराठ्यांकडेच राहिला.
तर अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणखी एक गड आपला पाहून झाला आहे. आशा करतो की ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.